नेमकं काय कारण राहिलं की भाजपची इथून सत्ता गेली, काय सांगा?
भाजपची इथून सत्ता जाण्याच्या मागं पहिला कारण तर एक आहे की काँग्रेसने जो भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जो म्हणजे खोटा प्रचार केला की भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यानंतर संविधान हटवणार, हा एक फटका बसला. दुसरा फटका राहुल गांधीजीने जो एक लाख रुपये महिलांना दिल्याचा वादा केला, खोटा वादा, तो एक फटका बसला. आणि तिसरा जो मेन फटका आहे तो उमेदवाराचा. आमचे जे उमेदवार होते मेंढेसाहेब यांच्यावरती काही कार्य कार्यकर्त्यांचा रोष होता, कारण पाच वर्षात ते कार्यकर्त्यांच्या समस्या सोडवण्यात अपयश ठरले म्हणा किंवा कुठेतरी मागे पडले, तो एक रोष होता. त्यामुळं आम्ही कुठेतरी निवडणुकीत मागे पडलो.
अ, काय कार्यकर राहिले, क- कशा पद्धतीने रोष होता आणि भाजप कार्यकर्त्यांनी काय त्यांची समजूत अ, काढली नाही का नेमकी?
सर्वांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, कार्यकर्त्यांनी आपापल्या पद्धतीने समजूत काढण्याचा प्रयत्न केला आणि नेते मंडळीनं पण समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठेतरी एक त्यांचा प्रवाहच त्यांच्या विरोधात निर्माण झाला असल्यामुळं आम्हाला पराजय पत्करावा लागला.
वरिष्ठांना याची सूचना तुम्ही दिली नाही होती की की नेमकं आपल्याला आपली ही सीट जाऊ शकते, हे न्यू हे आपली रनिंग सीट आहे, अ, तर याची सूचना दिली नाही होती काय? पण वरिष्ठांचं नेमकं काय हे पडलं?
तो तर आधीपासूनच रोष होता, पेपरला पण आउट होत होता की कुठेतरी मेंढेजीच्या विरोधात रोष आहे म्हणून. आणि जेव्हा जेव्हा चॅनलवाले प्रतिक्रिया घेत होत्या त्यामध्ये पण लक्षात येत होता, परंतु पक्षांनी काय दखल घेतली आणि का म्हणून नाही घेतली तुम्हाला
भाऊ, काय करायला पाहिजे होतं मागील पाच वर्षात जर बघितलं तर, आणि काय नाही केलं मेंढे साहेबांनी, काय म्हणाल?
नाही. निवडणूक जिंकायसाठी तर खरोखर नवीन चेहऱ्याचीच गरज होती. नवीन चेहरा जरी भाजपने दिला असता तर आम्ही निवडणूक जिंकलो असतो.
येणाऱ्या दिवसात आता विधानसभा निवडणूक आहे, कसं बघता याला भाजपच्या दृष्टीने अ, भंडारा जिल्ह्याला?
नाही, विधानसभेवर आम्ही आपला झेंडा फडकवू याच्यात काही दुमत नाही, परंतु पक्षानं झालेला पराजय पराजय याचा चिंतन मंथन करूनच उमेदवार दिला, नवीन फ्रेश कॅन्डिडेट म्हणा किंवा युवा तडफदार नेता दिला तर खरोखर आम्ही निवडणुका जिंकू, तीनही सीटा जिंकू.
तुम भाजप तुम्ही भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आहात. नेमकं काय कसं बघता याला आणि नेमकं आता तुम्ही तुमची उमेदवारी कुठून अ, मागणार आहात?
मी तर तुमसर मोहाडी विधानसभेमधूनच उमेदवारी मागणार आहे, कारण माझी जे ज्या लेवलवर माझं काम सुरू आहे गेल्या दोन हजार सहापासून मी राजकारणामध्ये आहो आणि तुमसर मोहाडी विधानसभेत मी वेगवेगळे कामं करत आहे. वेगवेगळे म्हणजे कबड्डी स्पर्धा असो, कुस्ती स्पर्धा असो, अनेक वेळा मी सोय खर्चाने घेतला आणि त्यामध्ये अनेक युवकांना त्याचा फायदा पण झाला.
नेमकं कशा पद्धतीने त्याची मागणी करणार आणि आता जनतेपर्यंत कसं जाणार आहात तुम्ही या चार पाच महिन्यात?
नाही, मी जनतेपर्यंत जनतेच्या मनात नेहमीच आहे, कारण मी आपल्या प म्हणजे सरकारच्या आलेल्या योजना यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत मी नेहमीच जात आहे आणि लोकांचे कामच करत आहे आणि त्याच माध्यमानं मी माझी दावेदारी केलेली आहे.
तुमचं अ, जी- जिथून आता तुम्ही अ, उमेदवारी मागणार आहात, सध्याला कोणता अ, हे आहे तिथे, अ, कोणत्या अ, पक्षाचा आमदार आहे आणि काय म्हणाल?
आमदार राष्ट्रवादीचे आहेत आणि आमच्या युतीमध्ये आहेत. राजूभाऊ कारेमोरे हे तुमसर मोहाडी विधानसभेचे आत्ता हल्ली आमदार आहेत.
हां. तुम्ही तुमची उमेदवारी तुम्ही तुम्हाला देईल का पक्ष असं तुम्हाला वाटतंय?
पक्षाने उमेदवारी दिली तरच आपण लढू, अन्यथा पक्षाच्या ज्या आलेल्या सूचना ज्यांना उमेदवारी पक्ष देईल त्यांचं आपण काम करू.
असं म्हटलं जात आहे की यावेळेस नवीन अ, जे प- लोकांना संधी दिली जाईल, कारण की खूप शेफल होणार आहे. अ, तुमची दावेदारी कशी मग बघता तुम्ही?
नवीन उमेदवाराला जरी संधी दिला तर खऱ्या अर्थानं माझे जे केलेले कार्य आहे, माझा जो नाव आणि प्रत्येक गावागावामध्ये माझे संबंध पाहून मला पक्ष नेहमी नक्कीच उमेदवारी देईल एवढी अपेक्षा आणि आशा आहे मला.
जिंकून यायची काय तुम्ही शाश्वती देता?
माझ्याकडे प्रत्येक गावागावामध्ये ग्रोथ आहे, भारतीय जनता पार्टीचा पण ग्रुप आहे आणि मी परमात्मा एक सेवक असल्यामुळं परमात्मा एकच्या सेवकांची सुद्धा मागणी आहे की यावेळेला आपल्या तुमसर मोहाडी विधानसभेतून आपला सेवक आमदार बनायला पाहिजे, अशी मागणी सेवकांची पण आहे. ते पण मला नक्कीच मदत करतील ही पण आशा आहे.
सर, कुठल्या मुद्दे आहेत की ज्या ज्यावरती तुम्ही निवडणूक लढणार?
माझ्याकडे मुद्दे आता आहेत जे सुशिक्षित बेरोजगार त्यांना कुठंतरी एक एखादा प्रोजेक्ट आणून रोजगार उपलब्ध करून देणे आणि बंद पडलेले जे प्रोजेक्ट आहेत तुमसर मोहाडी विधानसभेत ज्यांनी अनेकांनी या ठिकाणी नेतृत्व केला पण ते त्यांच्याकडून जमलेलं नाही, ते सुद्धा प्रोजेक्ट चालू करून युवावर्ग आणि सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम देणे हाच माझा मेन मुद्दा राहील.
हल्ली भाजपच्या विरोधामध्ये राज्यामध्ये वातावरण आहे, यांना तुम्ही कसं समोर जाल?
भाजपच्या विरोधात वातावरण बनवल्या गेला, तो खोटा प्रचार करून बनवला गेला आणि या निवडणुकीच्या नंतर ज्या पद्धतीनं जे राहुलजी गांधी आहेत त्यांच्या कार्यालयावर ज्या लेडीज चालल्या की आम्हाला तुम्ही एक लाख रुपये वा वार्षिक देऊन म्हटलं होतं आणि दिलेलं नाही, तर याच्यामध्ये लक्षात येत आहे राज्यामध्ये बी की खोट्या प्रचाराला आपण बळी पडून भाजपला सत्तेपासून दूर केले, महाराष्ट्रातून दूर केले.
हल्ली राष्ट्रवादीचे आमदार आहेत, ते सुद्धा मागणी करणार आहेत. अशा वेळेस तुम्हाला जर तिकीट मिळाले नाही तर तुम्ही बंड करणार?
नाही, त्यांना जरी तिकीट मिळाली युतीमध्ये तर आम्ही त्यांचं काम करू, कुठल्याही प्रकारचा बंड करणार नाही, पक्षाचंच आम्ही काम करू.